केलाय. दरम्यान काही युवकांनी पोलिसांच्या दिशेने दगडफेक केली आहे. पोलिसांनी पुन्हा अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि गर्दीला पांगवण्याचाही प्रयत्न केला. जमावानं गाड्या आणि दुकानांना लावलेली आग विझवण्यासाठी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांवर जोरदार दगडफेक केली आहे. दंगलखोर दगड, चाकू, तलवारी फेकून मारतायत असं एका जमावानं सांगितलंय. बातमी आता महत्वाची आहे. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून हिंसाचार झालाय. दुसरीकडे औरंगजेबाची कबर असलेल्या खुलताबादमध्ये शांतता आहे. या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात आहे. पर्यटक कबर परिसराला भेट देत आहेत. इथल्या परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांनी घेतला. पाहूया त्या ठिकाणची सद्य परिस्थिती.
औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात वातावरण तापलेलं आहे. काल नागपूरमध्ये दंगलही झाली आहे. मात्र इथं शांतता आहे. मी सध्या औरंगजेबाच्या कबरीच्या या परिसरामध्ये आहे. इथं मात्र पोलिसांचाही कडक बंदोबस्त आहे. मात्र पूर्णतः शांतता आहे. सोबतच काही पर्यटक आता येत आहेत.
येऊ लागला, येऊ लागलाय समीर.
जाणून घेऊयात. काय सांगाल एकूण, म्हणजे हे सगळं चालू आहे त्याच्यावरून काय सांगाल? पर्यटक इथे येत आहेत आणि पाहणी करत आहेत. विशेष म्हणजे इथले रहिवासी सांगतायत की या सगळ्या औरंगजेबाशी किंवा हिंदू मुस्लिमच्या चित्रात ज्या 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 वेळेस महाराष्ट्र किंवा देशात वातावरण तापतं त्यावेळेस
येऊ लागलाय रे.
परंतु इथं पूर्णतः शांतता आहे. आणि हिंदू मुस्लिम शांतता आहे. आणि त्यामुळं इथं वातावरण साजरा करत असले इथं मात्र कोणताही परिणाम दिसत नाही. मोहम्मद इरफान माधव सावरगावकर, टीव्ही, खुलताबाद.
औरंगजेबाच्या कबरीवरून झालेल्या वादावरून आता दर्गा कमिटीची प्रतिक्रिया समोर आली. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण केलं जात नाही, राजकीय नेते राजकारण करतात असा आरोप दर्गा कमिटीने केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारवर हल्लाबोल केला. त्यांनी फडणवीस सरकारची तुलना औरंगजेबाच्या राज्यकारभारासोबत केली. मात्र आता त्यांनी घुमजाव केलाय. माझी तुलना ही राज्यकारभारासोबत होती, भाजपने त्याचा वेगळा अर्थ लावला असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. केंद्र सरकारनं चांद्रयान 5 या मोहिमेला मान्यता दिली. 50 किलो वजनाचे रोव्हर चंद्राच्या पृष्ठभागावर घेऊन जाईल आणि असे इस्रो संस्थेचे अध्यक्ष व्ही.
नारायणन यांनी सांगितलं. चांद्रयान कार्यक्रम मानवाच्या चंद्राची शोधा आणि चंद्र ऑर्बिट रोव्हर अंतराळयान महत्त्वपूर्ण भूमिका बजावतोय, असं नारायणन यांनी म्हटलंय. आगामी पुढच्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांचा स्वतंत्र कुंभमेळा कक्ष हा स्थापन करण्यात आलाय. कारवाई समजत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त आणि नियोजनाकरता पोलीस आयुक्तालयामध्ये स्वतंत्र समस्त सेल स्थापन केला जाईल अशी माहिती. बदलापुरात चिंचणी नगरातील सिद्धेश्वर गणपती बाप्पांची मूर्ती साकारण्यात आल्या. विद्यार्थ्यांना मूर्तिकलेची आवड लागावी आणि भविष्यात अधिकाधिक मूर्तिकार तयार व्हावे या हेतूने शालेय विद्यार्थ्यांसाठी शाडू मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचा मोठा प्रयत्न शिवसेना. केंद्र सरकारने राहुल गडकरी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून हजारो रुपये कमावतो. छत्तीसगडच्या शाफिक खारपीठ आपल्या घराचा वैराग देण्यासाठी करतो. ऑनलाईन माहिती देतात शाफिकला तयार करण्याच्या 50 हजार रुपये मिळतात. मात्र अशा पद्धतीने पैसे कमवण्यासाठी हिंमत लागते, हे स्वतः बसवून चालणार नाहीये. बीड जिल्हा पोलीस दलातील 26 अधिकारी कर्मचारी मारहाण करण्याच्या धमकीतील असल्याची तक्रार तृप्ती देसाईंनी केली आहे. या तक्रारीनंतर बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. तृप्ती देसाई यांनी 26 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे पुरावे अप्पर पोलीस अधीक्षक
गुड मॉर्निंग, जय भीम सर्वांना. <laughs> गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, धम्म सकाळ.
भेट घेतली. या भेटीदरम्यान आतापर्यंत झालेल्या तपासाची माहिती देसाई यांनी धनंजय देशमुख यांच्याकडून घेतली.
बोला, झालं का कामावर? आज चाल ड्युटीवर.
तृप्तीचा तपास करून देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा ही मागणी सुद्धा देसाई यांनी यावेळेस केली.
आवाज येते का राजेंद्र भाऊ? Good morning.
Satish Bhuse उर्फ पोक्याच्या विरोधात बीडच्या शिरूर तालुक्यातील वावी ग्रामस्थ आणि वन्यजीव प्रेमी बेमुदत उपोषण करणार आहे. मुंबईमध्ये राजगड मैदानावर 20 मार्चपासून बेमुदत उपोषण केलं जाईल. तोपर्यंत आरोपींवर कडक कारवाई केली जात नाही तोपर्यंत उपोषणातून माघार घेऊ असा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे.
आज लवकर काम झालं का तुमचं? नाही नाही, पुन्हा टाइम भेटायचा नाही म्हणून मला सकाळीच घ्यावं.
सुधीर मुनगंटीवार यांच्यामध्ये सभागृहात जुगलबंदी रंगली.
आता आता काम करत करत बोलणार आहे सुनंदाताई सारखं.
वाळूची घाटावर मुनगंटीवारांनी सभागृहात प्रश्न केले. कंडारीचा प्लॉट उपलब्ध करून देणार का, प्रश्न मुनगंटीवारांनी केला.
सुनंदाताई सारखं काम करत करत.
उपलब्ध करून देऊ असं बावनकुळे यांनी सांगितलं.
हो,
पालकमंत्री नितेश राणेंनी नाव तेलींना सल्ला राणे साहेब आमच्यासोबत येण्यासाठी उंबरठ्यावर उभे आहेत.
काम नाही झालं, आता आंघोळ झाली आहे.
कधी राणे साहेब म्हणतात तर कधी आम्ही इथे येतो असं काहींना वाटतंय.
हो, इथून काम.
मात्र तसं काही होणार नाही, हा टोला नितेश राणेंनी तेलींना लगावलाय. ते सिंधुदुर्गातल्या कार्यक्रमामध्ये बोलत होते.
खाऊन घ्या, नंतर आरामात बोला. <laughs> खाऊन काय नाही घ्यायचं. आता खाली बदाम, हे काय औषध पिलं, काल आणलेलं. आता इथून स्वयंपाक. बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा.
प्रत्येक घरात प्रत्येक मनात अमूल ताजा नेहमीच फ्रेश. तुम्ही नोकरी सोडली का? आता पुढे काय प्लॅन आहे? फुल टाइम म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युशनचा हे होतं. एवढं धरून कसं चालेल? बाबा, माझ्याकडे 200 क्लायंट्स ऑलरेडी आहेत आणि नवीन क्लायंट्स मिळत नव्हते. आता नोकरी सोडून फुल टाइम म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरच होणार. तुम्ही सुद्धा माझ्यासारखे म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर बनू शकता. कसं ते जाणून घ्या energycareershuru.com वर. मग करूया सुरू. बेबी, माहितीये, निरमा ॲडव्हान्स हड्डी, डाग, मोड सगळं काढून टाकतो.
हा.
कडक पडणार. निरमा ॲडव्हान्स मात्र बस अजिबात डाग ताकदीने सलग. निरमा ॲडव्हान्स.
तुम्हाला माहिती आहे का, कठीण ब्रशमुळे तुमच्या दातांचं नुकसान होऊ शकतं.
श्यामाताई, जय भीम, जय भीम, जय भीम. चंद्रपान दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग, जय भीम, नमस्कार. झालं का चहा पाणी? राजेंद्र दादा, जय भीम, जय शिवराया, नमो बुद्धाय, जय भीम. चंद्रभान दादा, झालं का चहा पाणी नाश्ता दादा? <laughs> तुमचं झालं का चंद्रभान दादा? खूप खूप स्वागत आहे. आज मी बसले बघा लवकरच. म्हणलं कसं होऊ आले पुन्हा उन्हाचं आहे, नंतर लेट असायले नसायले. हो ताई, झालं चहा पाणी लवकर झालं दादा. मी आज जरा उशिराच उठले, तब्येतच जरा साथ देईना. रात्री लय पाय दुखत होते, लय वेळ झोपच आली नाही मला, त्याच्यामुळं का उशिरा उठले मी. 8ला उठले आज. 8ला उठले आणि नंतर मग आंघोळ कपडे झाली. म्हणलं आता स्वयंपाक करत करत बोलावं सर्वांनाच.
या तपासाला लागला.
हो, कामावरती आहे. हो ताई, झालं आहे चहा पाणी. बोला सर्वांनीच, लाईक करा, कमेंट करा.
यासोबत या बातमीपत्रात तुर्तास इतकंच. ताज्या आणि अपडेटेड घडामोडींसाठी लगेच अपडेट करा.
लाईक केली आहे लवकर. Thank you, thank you like केल्याबद्दल लवकर.
The heart of every construction.
बोला सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. कधी पत्ता भाजी बनव, कांदा पत्ता भाजी बनवणार आहेत का? हो हो, कांद्याची पात, कांद्याची पात घेतली हो, मेथी घेतली हो, भेंडी घेतली हो. ग भेंडी खायचं ह्याच्या बरं आपलं. मराठीत बोला दादा, मराठीत बोला. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मराठीत बोला सर्वांनीच, मराठीत बोला. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. संतोष दादा नमस्कार. बापरे बापरे. श्यामाताई क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराया. खूप खूप स्वागत आहे विक्रम दादा. झालं का चहा पाणी? तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. झाला का चहा नाश्ता? विक्रम दादा जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराया, जय शंभूराजे. नमस्कार.
चहा नाश्ता झाला का विक्रम दादा? कशी आहे तब्येत? संतोष भाऊ, मराठीत लिही, त्यांना इंग्लिश येत नाही. <laughs> श्यामाताई, मी ड्युटीवर निघालो आहे आत्ता, बाईकवर आहे ओ, नंतर येतो. हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे दादा, जावा जावा, नंतर बोला. 3 नंबर लाईक डन केली आहे. Thank you, thank you. श्यामाताई, मी आत्ता बरं आहे. आराम करायचं होतं की विक्रम दादा आणखीन थोडे दिवस. लगेच ड्युटीवर का? आराम करायचं का एवढं? देणार का सुट्ट्या? आराम केला असतं तर बरं झालं असतं ना थोडे दिवस.
नागपूरमधील दगडफेक जाळपोळीनंतर फडणवीस
बोला सर्वांनीच, कमेंट करा, लाईक करा.
उपकरण्यासाठी तयार. मुख्यमंत्री आज विधानसभेमध्ये देणार.
नाश्ता नाश्ता केलात का विक्रम दादा? सर्व सर्व दादांचं ताईंचं खूप खूप स्वागत आहे. श्यामाताई, मी बाकीचं लाईक 20 मिनिटात करतो, मी बाईक चालवत आहे. नाही नाही नाही, चालवा चालवा, नीट चालवा समोर बघून. काही लाईकची गडबड नाही, मी आहे अजून 1-1.5 तास. मी नाश्ता केला आहे श्यामाताई. हो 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 दादा, नाश्ता गोळ्या खाऊन जावा, आरामात करा. पण मला वाटत होतं आराम केला असतं बरं झालं असतं आणखीन 1-2 दिवस. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. चंद्रभान दादा, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. नमो बुद्धाय, जय जय शिवराया. <laughs> चला सर्वांना बाय बाय. जावा जावा, नीट बघून, समोर बघून गाडी चालवा, नंतर या वेळ भेटला तर. चंद्रभान दादा गेले का? सर्वांचंच खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सर्वांनीच बोला, लाईक करा, कमेंट करा.
आले आले दूध.
काय तर हाय का दही घेऊन घेतली असते. नाही लय मोठा भाजीपाला मी आणला का नाही का मंडईत गेलतो का काय कुठं? ए पुरी दूध सांडशील. पातेलं किती बारकं बघू. माझा डब्बा दे. मायो.
किती दिवस झाले म्हणजे? अरे ए ए काय हा धट्टाची नीट लय धटपणा करालीस तू. ताई, तुम्ही दवाखान्यात जाऊन यायचं ना. चंद्रभान दादा दवाखान्यात जाऊन आले.
कालचे 15.
दवाखान्यात नाही ना तर 10,000 गेलेत माझे गेल्या महिन्यात. 10,000च्या विवरी. काल जाऊन एका 2,000चे औषध आणले.
बरोबर झाला.
वजन कमी करा, वजन कमी करा म्हणाले, तर वजन काय कमी होणार तरी आता बघा.
30 रुपयाचं दिले त्याने, 20चं दे म्हणलं तर हा का.
असंच करते, भरती करते पैसे.
भरते आता 30 रुपये त्याच्याकडे राहत होते
हम्म.
तर 30चं बी दिले.
पातळ दिसायले आज.
पातळ दिसला रे बाई, खाते तर काय नाही ह्याच्यात भात भेंडी.
भेंडी, मिरची.